आणि महत्वाची बातमी, दिल्लीमधील लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये मोठा स्फोट झालेला आहे. दिल्लीमधील लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये मोठा स्फोट झालाय. राजधानी दिल्लीमध्ये लाल किल्ल्याजवळ हा मोठा स्फोट झालेला आहे. आताची महत्वाची बातमी, या संदर्भात अधिक अपडेट आपल्या संदर्भात पुढे येते. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गव्हाणे यांच्याकडनं. सचिन, काय माहिती?
खरं म्हणजे दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये एक मोठा स्फोट झाल्याची माहिती मिळते. एक उभ्या असलेल्या गाडीमध्ये हा मोठा स्फोट झालेला आहे. हा नक्की स्फोट कशामुळे झाला याची माहिती अद्याप समोर आली नसली तरीही महत्वाची घटना म्हणावी लागेल, कारण की दिल्लीच्या लाल किल्ला परिसरामध्ये हा मोठा स्फोट झालाय. दिल्ली जे आहे ते आता हादरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. लाल किल्ला परिसरामध्ये हा स्फोट झाल्यानंतर त्या कारमध्ये आग लागल्याचे देखील दृश्य आता समोर यायला लागलेली आहेत. लोकांमध्ये तिथे जे गोंधळ आहे तो उडालेला होता. सध्या पोलीस जे आहेत ते घटनास्थळी दाखल होत आहेत. दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये मोठा स्फोट जो आहे तो झालेला आहे. गाडी जी आहे ते त्याच्यामध्ये जोरदार स्फोट झाल्याची माहिती मिळते आहे. दिल्लीच्या लाल किल्ला हा एक हाय प्रोफाईल जो आहे तो भाग म्हणून ओळखला जातो. मोठा बंदोबस्त या ठिकाणी असतो, परंतु अशाच वेळेला इथे अचानक जो काही स्फोट झाला तो या स्फोटामुळे कुठेतरी जी आहे ती कार जी आहे ती तिथे जळालेली आहे. सध्या मोठा आवाज तिथे झाल्याची देखील माहिती स्थानिकांकडून मिळते. पोलीस सध्या घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि मेट्रो गेट नंबर 1च्या आसपास जो आहे दिल्लीच्या हा स्फोट झाल्याची माहिती जी आहे ती समोर येते. लाल किल्ला परिसरामध्ये लोक जे आहेत त्यांचा गोंधळ निर्माण झालेला होता. लोक तिथे पळू लागलेली होती. पोलीस सध्या घटनास्थळी दाखल झाल्याची माहिती आता समोर येते. दिल्लीच्या लाल किल्ला परिसरातली ही दृश्य जी आहेत ती आता थोड्याच वेळात येतील आपल्याकडे, कारण की तिथले गोंधळाचं वातावरण जे आहे ते निर्माण झाल्याचं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मोठ्या संख्येनं लोक जे आहेत ते त्या संपूर्ण आजूबाजूला हे संपूर्ण स्फोट झाल्यानंतर बघण्यासाठी जमलेले आहेत. पोलिसांकडनं या लोकांना बाजूला केलं जात आहे. हा संपूर्ण घटनाक्रम जर पाहिला तर हा स्फोट नक्की कशामुळे झालेला आहे याचा तपास करणं अत्यंत महत्त्वाचं म्हणावं लागेल, कारण की 3 गाड्या ज्या आहेत त्या या संपूर्ण मेट्रो स्टेशनच्या परिसरामध्ये ज्या आहेत त्या दाखल झालेल्या आहेत. मेट्रोच्या गेट नंबर 1 जवळ हा स्फोट झालेला आहे. दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ हा मोठा स्फोट झाला आहे. लाल किल्ला हा अत्यंत महत्त्वाचं ठिकाण मानलं जातं. लाल किल्ल्यावरती जे आहे तो आपलं भारताचा तिरंगा जो आहे तो त्याला फडकवलं जातं आणि अशा इतक्या हाय प्रोफाईल आणि जो महत्त्वाचा भाग आहे तिथंच एका गाडीमध्ये स्फोट होणं हे कुठेतरी चिंताजनक आहे असं म्हणावं लागेल, कारण की हा संपूर्ण परिसर एक हाय प्रोफाईल आणि VIP परिसर म्हणून हा ओळखला जातो. इथे मोठ्या संख्येनं बंदोबस्त जो असतो पोलिसांचा असतो नेहमी, परंतु अशाच वेळेला इथं एका कारमध्ये नक्की स्फोट झाला तर हा स्फोट नक्की घडवला गेलाय का किंवा याची संपूर्ण काही जी माहिती आहे ती तपास यंत्रणांच्या तपासामध्ये येईलच, परंतु दिल्लीच्या लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये सध्या मोठा स्फोट झाल्याची माहिती आता समोर येते. मोठ्या संख्येनं इथं लोक जे आहेत ते जमलेले आहेत. पोलीस यंत्रणा तिथे दाखल झालेली आहे आणि या स्फोटामध्ये नक्की कुणी दगावलंय का किंवा अशी माहिती अजून समोर आलेली नाही, परंतु लाल किल्ला या ठिकाणी आता एका कारमध्ये मोठा स्फोट झाल्याची माहिती समोर येते. निखिला.
नक्की सचिन.